नहीं नहीं अभी नहीं, अभी करो इंतजार, मैं भी जवां तू भी जवां, कमी है किस बात की. कमी फक्त एकाच गोष्टीची आहे, ती म्हणजे टायमिंगची. सेक्स टाईम कमी झाला आहे तर काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला असा एक घरगुती उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा सेक्स टाईम हा इम्प्रूव्ह होणार आहे, यासोबतच ताठरता टिकणार आहे, शीघ्रपतनाची समस्या देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओ नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. सुरुवातीला शीघ्रपतन म्हणजे नेमकं काय ते जाणून घेऊया. ज्या व्यक्तींचं वीर्यस्खलन हे 1 ते 1.5 मिनिटाच्या आतच होतं, म्हणजे त्यांचा सेक्स टाईम हा 1 ते 1.5 मिनिटापेक्षा कमी असतो, दोघांनाही लैंगिक समाधान प्राप्त होत नाही, अशा समस्येला शीघ्रपतन असं म्हटलं जातं. याची कारणं काय असतात तर एक म्हणजे तुमचा मानसिक ताणतणाव, दुसरी म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता आलेली असते, तिसरी गोष्ट म्हणजे हस्तमैथुनाची सवय तुम्हाला वारंवार लागलेली असते, चुकीचा आहार विहार, अशा कारणांमुळे देखील शीघ्रपतनची समस्या वाढू शकते.
दुर्बल स्नायू.
आता यासाठी काय करायला पाहिजे? सुरुवातीला काही महत्त्वाच्या टिप्स आणि काही मेथड्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर आपल्या घरगुती उपायाकडे मी येणार आहे. सुरुवातीला काय गोष्टी करायच्या आहेत तर सर्वप्रथम पहिली एक गोष्ट करायची म्हणजे रात्रीची पुरेशी झोप. कमीत कमी 7 ते 8 तासांची रात्रीची पुरेशी झोप तुम्ही घ्यायला पाहिजे. रात्री विनाकारण जागरण करत बसू नये. विशेषतः तरुण मुलं पॉर्न व्हिडिओ रात्रभर बघत बसतात आणि त्यानंतर हस्तमैथून करतात, तर वारंवार हस्तमैथून करू नये. हस्तमैथुनाच्या सवयीमुळे काय होतं की तुम्ही त्या उच्च बिंदूपर्यंत लवकरात लवकर पोचता आणि सेक्सचा टायमिंग हा कमी होतो. आणि अशी जर सवय तुम्हाला वारंवार लागली असेल तर प्रत्यक्ष ज्यावेळेस तुम्ही शारीरिक संबंध करायला जाता त्यावेळेस तुमचं शीघ्रपतन होतं. त्यामुळे हस्तमैथुनाची सवय ही सर्वप्रथम तुम्ही सोडली पाहिजे. तिसरी गोष्ट काय केली पाहिजे तर किगल एक्सरसाइज, पेल्विक फ्लोअर मसलच्या काही एक्सरसाइज असतात त्या तुम्ही करायला सुरुवात केली पाहिजे. इथे मी एक थोडक्यात सांगतो की एक किगल एक्सरसाइजचा बेसिक कन्सेप्ट देखील त्याला म्हणता येईल. तर काय करायचं आहे, ही समजा तुमची संडासची जागा आहे, मलविसर्जनाची जागा आहे, ती काय करायची की थोडा वेळ घट्ट आवळून धरायची आणि वरती खेचून धरायची आहे. 1, 2, 3, 4 आणि 5.
सोडून द्यायची आहे. पुन्हा थोडा वेळ थांबायचं आहे, पुन्हा 5 काउंट करायचं आहे आणि नंतर सोडून द्यायची आहे. पुन्हा थोडा वेळ घट्ट आवळून धरायची आहे, वरती खेचून धरायची आहे आणि सोडायची. अशी क्रिया सकाळी 3 वेळा, दुपारी 3 वेळा आणि रात्री 3 वेळा अशी दिवसातून 3-3 सेट 3 वेळा तुम्ही करू शकता. फक्त एक काळजी घ्यायची आहे की आठवड्यातून किमान 2 दिवस विश्रांती घ्यायची आहे. याची ओव्हरट्रेनिंगसुद्धा होता कामा नये. किगल एक्सरसाइजवरती एक व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर चौथी मेथड जी काय करायची आहे ती म्हणजे स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक. जेव्हा तुम्ही शारीरिक संबंध करत असता आणि तुम्हाला वाटतं की आता वीर्यस्खलन होणार आहे, अशा वेळी तुम्ही थोडा वेळ थांबायचा आहे आणि नंतर थोड्या वेळाने पुन्हा ती प्रोसेस सुरू करायची आहे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल त्यावेळेस स्टॉप करायचे आणि पुन्हा स्टार्ट करायचे. अशा प्रकारे स्टॉप अँड स्टार्ट नावाची ही एक टेक्निक तुम्हाला यूज करू शकता. नेक्स्ट मेथड जी कोणती आहे ती म्हणजे स्क्वीज मेथड. यामध्ये काय करायचं आहे की जेव्हा तुमचे शारीरिक संबंध सुरू असतात आणि तुम्हाला वीर्यस्खलन होणार आहे असं वाटतं त्यावेळेस तुमचं पेनिस हे योनी मार्गातून बाहेर काढायचं आहे. सपोज तुमचं हे पेनिस आहे, हा समोरचा भाग ज्याला ग्लान्स असं म्हटलं जातं आणि त्यानंतर ही बॉडी, या दोघांच्या मध्ये जे कनेक्शन असतं त्या ठिकाणी थोडंसं प्रेशर द्यायचं आहे. प्रेशर किती द्यायचं आहे, जेवढं तुम्हाला सहन होईल तेवढं प्रेशर द्यायचं आहे. तुम्ही द्या किंवा तुमच्या पार्टनरला ही कृती करायला सांगा. असं जरी केल्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगला फरक दिसून येईल. यानंतर काय करायचं आहे की तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. मानसिक ताणतणाव जास्त घ्यायचा नाही. तुम्ही ध्यान, प्राणायाम, योगासन इत्यादी गोष्टी करू शकता. व्यसनांच्या आहारी जायचं नाही. विशेषतः स्मोकिंगसारखी व्यसनं जेवढ्या लवकर सोडून देता येतील तेवढ्या लवकर ती सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि याचबरोबर संतुलित आहार करायचा आहे, तोही वेळेवर. असे मी किती 8 मार्ग सांगितले. याला शीघ्रपतनाची समस्या कमी होण्याचे 8 मार्ग देखील म्हणता येईल. या 8 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, त्या तुम्ही करायला सुरुवात करा. आणि आता पाहूयात आपला घरगुती उपाय. काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी किमान 1 तास अगोदर म्हणजे शारीरिक संबंधाच्या 1 तास अगोदर काय करायचं आहे, एक छोटा ग्लास दूध घ्यायचं आहे, कोमट दूध घ्यायचं आहे. दूध हे गाईचं असलं पाहिजे, कारण गाईचं दूध हे पचायला थोडंसं हलकं असतं. दुधाचे गुणधर्म सांगताना काय काय सांगता येतील गुणधर्म, तर बल्य, रसायन, वृष्य, वाजीकरण, वीर्यवर्धक, धातुक्षय दूर करणारे, शुक्रवर्धक असे दुधाचे बरेचसे गुणधर्म सांगता येईल. या सगळ्या शब्दांचे अर्थ मी ज्यावेळेस औषध सांगणार आहे त्यावेळेस सांगणार आहे. तर अशा प्रकारचे गुणधर्म दुधाचे असतात. याशिवाय एक इथे आवर्जून सांगेल की इथे आपण दुधाचा अनुपान म्हणून उपयोग करणार आहोत.
अनुपान म्हणजे काय असतं? आयुर्वेदात एक कन्सेप्ट आलेला आहे अनुपान. अनुपान म्हणजे अशी गोष्ट किंवा असा पदार्थ की ज्यासोबत आपण प्रमुख औषधी घेतल्यानंतर अनुपानामुळे त्या प्रमुख औषधीचे गुणधर्म अजून वाढतात, चांगली गुणवत्ता वाढते आणि रिझल्ट हे चांगले दिसायला लागतात. त्यामुळे इथे आपण दूध निवडलेलं आहे, तर हा जो प्रयोग करायचा आहे तो दुधासोबत करायचा आहे. आणि आता यानंतर जिसका मुझे था इंतजार वो घडी आ गई आ गई, म्हणजे तुम्हाला जो पदार्थ सांगायचा आहे तो तुमच्या घरातच तुमच्या किचनमध्ये आहे. ते एक आयुर्वेदिक औषध आहे, तो घरगुती पदार्थ आहे आणि त्या पदार्थाचं नाव म्हणजे जायफळ. हो, जायफळ. बऱ्याच जणांना आश्चर्य वाटलं असेल, तर जायफळामध्ये आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असतात आणि त्याचा उपयोग आपण करायचा आहे. किती करायचा आहे तर ते फक्त १ चिमूट घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना १ चिमूट म्हणजे अतिशयोक्ती वाटेल. मी कधीही अतिशयोक्ती करत नाही. मी जे माहिती देतो ती शास्त्रोक्त असते, सायन्सच्या आधारावर असते. आयुर्वेदिक जरी असली तर आयुर्वेददृष्ट्या उपयुक्त अशीच माहिती मी देतो. १ चिमूट का घ्यायची आहे? कारण याचा डोसच तेवढा आहे. साधारणतः 250 mg ते 500 mg हा दिवसभरात डिवायडेड डोसेसमध्ये घ्यायला सांगितलेला आहे. 1 ग्रॅमपेक्षा जर जास्त झाले तर त्याचे आपल्या शरीरावरती दुष्परिणाम होणार आहेत. ते दुष्परिणाम कोणते होणार आहेत मी शेवटी सांगणार आहे, परंतु सुरुवातीला आपण जायफळाच्या गुणधर्माबद्दल बोलणार आहे. जायफळाचे गुणधर्म सांगताना आयुर्वेदात एक श्लोक आलेला आहे, तो श्लोक तुम्हाला मी आता वाचून दाखवतो. जातीफळ कषाय उष्णम कटु कंठामय अर्तिजित वातातिसार मेहग्नम लघु वृषम च दीपनम. या श्लोकाचा अर्थ मराठीमध्ये थोडक्यात समजून सांगतो. जातीफळ म्हणजे जायफळ, हे कषाय म्हणजे थोडंसं तुरट असतं, कटू म्हणजे तिखट असतं आणि हे उष्ण गुणधर्माचं असतं आणि याचं सेवन म्हणूनच दुधाबरोबर करण्याचा मी आता सल्ला देत आहे. आता कंठामय म्हणजे घशाचे जे विकार असतात, घशात खवखव करणे, घसा दुखणे इत्यादी विकारामध्ये हे उपयुक्त ठरू शकतं. याबरोबर वातविकार, वात, पित्त, कफ असे आयुर्वेदामध्ये त्रिदोष सांगितलेले आहेत. त्यातला वातदोष हा प्रधान असतो. वातदोष जर प्रकोपित झाला, वाताचे दोष जर वाढले तर वातामुळे काय होऊ शकतं, तर तुमची शुक्र धारण करण्याची क्षमता ही कमी होऊ शकते. त्यामुळे वातविकार कमी करण्याचं काम हे जायफळ करतं. म्हणजे शुक्र स्तंभन करण्यासाठी देखील एक प्रकारे ते मदत करतं, म्हणजे शीघ्रपतनामध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतं. यानंतर अतिसार, अतिसार म्हणजे लूज मोशन्स, डायरिया या विकारामध्ये देखील जायफळ उपयोगी पडतं. यानंतर मेहग्न, मेह म्हणजे प्रमेह, प्रमेह म्हणजे डायबिटीस, डायबिटीससारख्या व्याधीमध्ये देखील उपयुक्त पडू शकतं. लघु आहे म्हणजे पचायला हलका आहे. दीपन म्हणजे तुमचा जाठराग्नी प्रदीप्त करण्याचं काम करतं, तुमची पचनशक्ती इम्प्रूव्ह करण्यासाठी उपयुक्त आहे. म्हणजे ओव्हरऑल बघायला गेलं तर जायफळ हे अतिशय उपयुक्त असं आहे. याचे बरेचसे आणखी उपयोग आहेत, बरेचसे श्लोक आहेत, परंतु मी हा जाणीवपूर्वक हा श्लोक निवडला कारण आपला जो विषय आहे तो आजचा शीघ्रपतन, ताठरता जाणे यासंबंधी आहे, त्यामुळे हा श्लोक निवडला. यातील श्लोकातील वृक्ष शब्दाचा अर्थ जर सांगायचं झालं तर वृक्ष म्हणजे कामशक्ती वाढवणारा, कामोत्तेजक. याचबरोबर वाजीकरण म्हणजे मैथुन सामर्थ्य वाढवणारा, तुम्हाला ताठरता आणणारा, शुक्रवर्धन करणारा, वीर्यवर्धन करणारा आणि एक प्रकारे शुक्रस्तंभन करणारा, म्हणजे शीघ्रपतनाच्या समस्येमध्ये उपयोगी पडणारा, स्टॅमिना वाढवणारा, सेक्सचं टायमिंग वाढवणारा, अशा प्रकारे वृक्ष या शब्दाचे आपल्याला बरेचसे अर्थ घेता येतील आणि जातीफळ किंवा जायफळ या समस्यामध्ये उपयुक्त ठरतं. आणि दुधासोबत मी सांगितलं ना, दुधासोबत का घ्यायचं तर सोने पे सुहागा. दुधासोबत घेतल्यानंतर, अनुपानासोबत घेतल्यानंतर त्याचे दुधाचे ऑलरेडी मी गुणधर्म सांगितले आहेत आणि आत्ता जायफळाचे जे गुणधर्म सांगितले आहेत, दोघांचा एकत्र संयोग होऊन खूप छान इफेक्ट किंवा खूप छान परिणाम पाहायला मिळतात, चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. अशा प्रकारे जायफळ हा शीघ्रपतनामध्ये उपयोगी पडतो. याशिवाय आणखी महत्त्वाचं म्हणजे डिप्रेशनची ज्यांना समस्या असते, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन अशा व्यक्तींमध्ये देखील हे उपयोगी पडतं, कारण हे निद्राजनन म्हणून कार्य करतं, तुम्हाला चांगली झोप लागते. विशेषतः ज्यांना अनिद्रा, झोपेचा त्रास आहे अशा समस्येमध्ये देखील जायफळ हे उत्तम कार्य करतं. हे झालं आयुर्वेदीयदृष्ट्या. आता सायन्सच्या बेसवरती पण सांगायला पाहिजे ना, सायंटिफिकदृष्ट्या जर सांगायचं झालं तर जातीफळमध्ये म्हणजेच जायफळमध्ये असे काही घटक असतात जे तुमच्या मेंदूमधील न्यूरोट्रान्समीटरवरती चांगला परिणाम करतात आणि तुम्हाला काम उत्तेजना देतात, कामशक्ती वाढवण्याचं काम करतात. काही सुगंधी घटक द्रव्य असतात, काही अँटीऑक्सिडंट असतात की ज्यामुळे तुमच्या पेनिसमधला रक्तप्रवाह वाढतो आणि इरेक्शन येण्यास मदत होते किंवा इरेक्शन टिकून राहण्यासाठी मदत होते, म्हणजेच ताठरता येण्यास मदत होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काही घटकद्रव्य अशी असतात जे तणावमुक्त होण्यासाठी मदत करतात, तणाव कमी करण्यासाठी मदत करतात आणि तणाव हे देखील शीघ्रपतनाचं एक प्रमुख कारण असतं. म्हणजेच एक प्रकारे शीघ्रपतनाची समस्या असणाऱ्या व्यक्तींमध्ये जायफळ हे काम करतं. मी आता तुम्हाला बरेचसे जायफळाचे गुणधर्म सांगितले, खूप सारे गुणधर्म आहेत. त्यातले तीन महत्त्वाचे फायदे जर मी तुम्हाला सांगायचं झालं तर एक म्हणजे ताठरता टिकून राहते, शीघ्रपतनाची समस्या कमी होण्यासाठी मदत होते आणि झोप ही आहे ती शांत झोप लागते. असे तीन महत्त्वाचे फायदे जायफळामुळे होतात. परंतु जायफळाचं सेवन करताना ते योग्य त्या मात्रेत म्हणजे योग्य त्या डोसमध्ये घेतलं पाहिजे, कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. जर त्याची मात्रा अधिक झाली म्हणजे 1 ग्रॅमपेक्षा जर जास्त झाली तर काय होऊ शकतं, तर उलट्या, मळमळ, थकवा, मानसिक गोंधळ उडू शकतो, गुंगी येऊ शकते, झोप अतिशय प्रमाणात लागू शकते आणि ते उष्णही आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून जायफळ हे योग्य त्या मात्रेत घेतलं गेलं पाहिजे. आता याशिवाय बऱ्याच जणांना समजा कोणत्या गंभीर आजाराच्या गोळ्या चालू असतील, अशा व्यक्तींनी मात्र जर जायफळ घ्यायचं असेल, तुम्हाला गोळ्या चालू असतील तर कृपया डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय अशा प्रकारची औषधी तुम्ही सेवन करता कामा नये. आणि शेवटी जाता जाता आणखी एक महत्त्वपूर्ण मी तुम्हाला गोष्ट सांगतो, घरगुती उपाय हे तेव्हाच उपयोगी ठरतात. घरगुती उपाय हे तेव्हाच उपयोगी ठरतात जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये आवश्यक ते बदल करचाल. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंगाची ताठरता जाणे या संदर्भात एक प्लेलिस्ट आहे, शीघ्रपतन या संदर्भात एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टची लिंक देखील याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला खाली पाहायला मिळेल, ती प्लेलिस्ट देखील पहा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट अवश्य करा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. परंतु नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.